ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड महावितरण कर्मचाऱ्यांचे कौतुक. दत्तवाड येथील गावठाण भागात शनिवारी रात्री पडत असलेल्या पावसामुळे व वादळामुळे झाड विद्युत तारेवर पडलं. त्यामुळे विद्युत पुरवठा बंद झाला होता. याची माहिती मिळताच दत्तवाड येथील महावितरणचे सर्व कर्मचारी एकत्र येऊन त्यांनी रात्री नागरिकांची मदत घेऊन पडलेलं झाड बाजूला काढून विद्युत पुरवठा सुरू केला. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. शनिवारी रात्री अचानक पाऊस सुरू झाल्याने शेतकरी नागरिकांची तारांबळ उडाली. यातच गावठाण परिसरात एक झाड विद्युत तारेवर पडलं. ही गोष्ट लक्षात येताच महावितरण कर्मचारी रोहित वसवाडे यांच्यासह लाईन स्टाफ या ठिकाणी पोहोचला. त्यांनी गावातील माजी उपसरपंच उत्तम कांबळे, माजी सरपंच अण्णाप्पा सिदनाळे, भीमराज कांबळे, आकाश जाधव, गौरव जाधव, सौरभ जाधव, अनिकेत खरपी, मनोज मोकाशी, समर्थ चव्हाण यांची मदत घेऊन विद्युत तारेवर पडलेलं झाड बाजूला काढून विद्युत पुरवठा सुरू केला. याबद्दल महावितरण कर्मचारी व मदत केलेल्या नागरिकांचं सर्वत्र कौतुक होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.